पिंपळनेर येथे घराला लागलेल्या आगीत लाखोचे नुकसान. पिंपळनेर शहरातील दत्त मंदिरासमोरील दुसऱ्या मजल्यावरील पगारे परिवार भाडेतत्वावर वास्तव्यास असून रात्रीच्या सुमारास 9 ते 10 वाजण्याच्या दरम्यान पगारे परिवार राहत असलेल्या घरातील खिडकीतून धुराचे लोट हे त्या चाळीत राहणाऱ्या बिलकेशबाई सलीम शाह निदर्शनास आल्याने सदर ही बाब काही अंतरावर असलेल्या आपल्या नातलगांकडे गेलेल्या आशाबाई पगारे यांना सांगितले व आशाबाई व त्यांचे पती नातलगांनी आपल्या घराकडे धाव घेत सदर दरवाजा उघडला आणि स्थानिक लोकांच्या मदतीने आग लवकर नियंत्रणात आणण्यासाठी प्रयत्न केले. परंतु पगारे परिवाराच्या संसार उपयोगी वस्तू व रोख रकमेसह लाखो रुपयांचे जळून नुकसान झाल्याने पगारे परिवारावर उपासमारीची वेळ आली आहे. सदर घटनेची माहिती सकाळी पिंपळनेर पोलीस ठाण्याचे अधिकारी व तलाठी यांना दिल्याने कॉन्स्टेबल मोरे यांनी तात्काळ घटनास्थळी भेट देऊन सदर घटनेचा पंचनामा करण्यात आला व मंडळ अधिकारी PN Gavit, तलाठी संदीप चौधरी, कोतवाल नाना मोरे यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला. सदर आग लागण्याची घटना इलेक्ट्रिक शॉर्ट सर्किटमुळे अथवा जास्त विद्युत प्रवाहाने झाली असावी असं निदर्शनास येत आहे. पगारे परिवाराचे धान्य व संसार उपयोगी वस्तूसह लाखोचे नुकसान झाल्याने उपासमारीची वेळ आली असून शासनाकडून मदत मिळावी ही आशा लावून आहेत. INDTV न्यूजसाठी सुभाष जगताप, पिंपळनेर यांचा रिपोर्ट.